उपायांची सिरीज भाग 2. नवरा बायकोच्या नात्यासाठी सुंदर उपाय. रोज 10 मिनिटं फक्त एकमेकांसाठी. मोठ्या चर्चा नकोत, उपदेश नकोत, तक्रारही नको. फक्त एवढंच विचारा, आज तुझा दिवस कसा गेला? त्या 10 मिनिटांत मोबाईल बाजूला ठेवा, टीव्ही बंद ठेवा आणि समोरच्या माणसाला पूर्ण ऐका. हे छोटे 10 मिनिटं नात्याला पुन्हा श्वास देतात. ऐकणं शिका, उत्तर देण्याआधी. आपण बहुतेक वेळा ऐकण्यासाठी नाही, उत्तर देण्यासाठी ऐकतो. पण नात्यात उत्तरांपेक्षा समजून घेणं जास्त गरजेचं असतं. समोरच्याचं बोलणं पूर्ण होईपर्यंत थांबा, मध्येच तोडू नका. कधी कधी फक्त ऐकून घेतलं तरी अर्ध दुःख हलकं होतं. संशय नाही, प्रश्न विचारा. मनात निष्कर्ष काढू नका, कथा तयार करू नका. जर काही खटकत असेल तर शांतपणे विचारा, आज तू थोडा थोडी वेगळा वेगळी वाटतोयस, काही त्रास आहे का? प्रश्न नातं वाचवतात, संशय नातं तोडतात. रोज एक छोटं कौतुक. मोठ्या भेटवस्तू नकोत, मोठे शब्दही नकोत. फक्त एवढंच, आज तू खूप छान दिसतोयस, तू जे केलंस ते मला आवडलं, तू आहेस म्हणून बरं वाटतं. हे छोटे शब्द मोठं अंतर कमी करतात. चूक झाली तर माफी मागायला लाजू नका. नात्यात जिंकणं महत्वाचं नाही, नातं टिकणं महत्वाचं आहे. माझी चूक झाली हे शब्द कमजोर नसतात, ते नात्याला मजबूत करतात. अहंकार भिंत उभी करतो, माफी पूल बनवते. स्पर्शाची भाषा विसरू नका. कधी हात धरून चालणं, कधी खांद्यावर हात ठेवणं, कधी साधी मिठी. हे सगळं शब्दांपेक्षा जास्त बोलतं. स्पर्श म्हणजे मी तुझ्या सोबत आहे याची शांत हमी असते. आठवड्यातून एकदा नात्याची भेट. हॉटेल नको, बाहेर नको, फक्त एकत्र वेळ. जुन्या आठवणी काढा, हसा, फोटो पहा किंवा फक्त शांत बसा. हे क्षण नात्याला पुन्हा ताजंतवानं करतात. परफेक्ट नातं नाही, खरे प्रयत्न असतात. तुमचं नातं सोशल मीडियासारखं परफेक्ट दिसायला नको. ते खऱ्या आयुष्यासारखं थोडं विस्कळीत, थोडं थकलेलं, पण मनापासून असलं की पुरेसं असतं. जर आजपासून फक्त एकच गोष्ट बदलायची असेल तर ती बदला. दूर जाण्याआधी समजून घ्या. कारण नाती तुटत नाहीत, ती दुर्लक्षामुळे हरवत असतात. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. याचबरोबर मी तुम्हाला वास्तुशास्त्रात सांगितले उपाय देखील देईल.